नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय चोवीसावं, भेष कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत दहा ते बारा. आपला भाग चाललाय एकशे शहात्तरावा. प्रथम आपण दहावा दोहा ऐकूयात.
माला पहर्या कुछ नहीं, भगति नाई हाथी. माथो मूंछ मुंडाई करी, चल्या जगत कै साथी. माला पहर्या कुछ नहीं, भगती आई न हाथी. माथो मूंछ मुंडाई करी, चल्या जगत कै साथी.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. माळ घालून काहीही होत नाही, त्यामुळे भक्तीचा भाव हाताला लागतच नाही. तुम्ही जरी डोकं आणि मिशी यांचं मुंडन केलं तरीही या जगातील लोकांप्रमाणेच तुम्ही चालाल. डोक्याचं मुंडन करून हातात जपमाळा धारण करून जरी साधूचा वेश घेतलात तरी तो केवळ बाह्य देखावा आहे. हे भक्तीचं सोंग आहे. खरी भक्ती बाह्य देखाव्यांवर अवलंबून नाही, ती मनातच जागृती झाली पाहिजे. भक्तीचा अभिनय करणं वेगळं आणि मनात भक्तिभाव जागृत होणं वेगळं आहे. भक्ती जर जागृत झाली तर ईश्वर प्राप्ती होईल. मग टिळे, माळा वगैरे बाह्य साधनांची आवश्यकताच राहणार नाही. आणि मनात भक्ती नसेल आणि बाह्य देखावा मात्र केला असेल तर तर ते केवळ भक्तीचं सोंग आहे, त्यांनी ईश्वर लाभ होणारच नाही. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
माळा घेऊनी काही न होई, भक्ती न येई हाती. कर मुंडनवा घेई माळवा, ही न खरी ती भक्ती. माळा घेऊनी काही न होई, भक्ती न येई हाती. कर मुंडनवा घेई माळवा, ही ना खरी भक्ती.
पुढचा अकरावा दोहा ऐकूयात.
साई सेती साच चली औरा सुसुध भाई. भावै लंबे केस करी भावै घुरडी मुंडाई. साई सेती साच चली औरा सुसुध भाई. भावै लंबे केस करी भावै घुरडी मुंडाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सांच चली म्हणजे खरे आचरण करून, सुधभाई म्हणजे शुद्ध भावाने, घुरडी म्हणजे पूर्णपणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे साधू भगवंताबरोबर खऱ्या मनाने चल, तसंच अन्य प्राणी मात्रांबरोबर सरळ भाव वा बाळग. मग तू लांब केस वाढव किंवा मुंडन कर, त्यामुळे भक्तीत काही फरक पडत नाही. कबीरांची भक्ती लोकाभिमुख आहे. त्यांना समाजाला आपल्याबरोबर घेऊन जायचं आहे आणि म्हणूनच ते परोपरीने लोकांना उपदेश करतात. त्यांच्यातील उणीवा स्पष्ट शब्दात ते मांडतात. ते सांगतात की मुंडन करणं, माळा धारण करणं हा फक्त भक्तीचा केवळ देखावा आहे. मनातच जर भक्ती नसेल तर नुसत्या देखाव्याने ईश्वर प्राप्ती कशी होईल? त्यासाठी हृदयाची निष्कपटता, शील, भाव, भक्ती यांचीच आवश्यकता असते. आणि या गोष्टी जर असतील तर केसांचं मुंडन करावं किंवा केस लांब वाढवावेत, माळा धारण कराव्यात अथवा न कराव्यात, त्यावर काही ईश्वर प्राप्ती अवलंबून असत नाही. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
मन निर्मळ करी इतरांशी तसाच ठेवी भाव. केस लांबवा करी तू मुंडन त्या भक्तीमध्ये ना ठाव. मन निर्मळ करी इतरांशी तसाच ठेवी भाव. केस लांबवा करी तू मुंडन त्या भक्तीमध्ये ना ठाव.
पुढचा दोहा बारावा ऐकूयात.
केसो कहा बिगाडिया जे मुंडे सौ बार. मन को काहे न मुंडिये जामै विषय विकार. केसो कहा बिगाडिया जे मुंडे सौ बार. मन को काहे न मुंडिये जामै विषय विकार.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की जे तुम्ही अनेक वेळा मुंडन करता त्या या केसांनी काय बिघडवलं आहे? तुम्ही आपल्या मनाचं मुंडन का बरं करत नाही? कारण मनातच विषय विकार निर्माण होत असतात. बाहेरील वेश निरर्थक आहेत. मन शुद्ध असणं हे महत्वाचं आहे. कबीरांचे प्रश्न रोखठोक असतात. डोक्याचं केलेलं मुंडन, अंगावरचे भगवे वस्त्र, हातात जपमाळा या देखाव्यावरून लोकांना समजून येतं की हा प्रपंच त्याग केलेला संन्यासी आहे. पण हा बाह्यवेश झालाय. मनाची किंवा मनात तशी भक्ती आहे का? मनातले विषय नाहीसे झालेले आहेत का? तेव्हा केसांचं मुंडन करण्यापेक्षा मनाचं मुंडन करणं अतिशय आवश्यक आहे. मनाचं मुंडन करायचं म्हणजे मन निर्विकार करायचं. मनात विषय उठताच कामा नयेत. मन केवळ ईश्वरावर एकाग्र झालं पाहिजे, तरच त्या संन्यासाला, त्या भक्तीला अर्थ राहतो, नाहीतर केवळ ते सोंगच ठरतं. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण संपवूयात.
केस मुंडीसी वारंवार तू काय करीती ते केस, मनाचे तू करी रे मुंडन ज्या विषयांचा सोस. केस मुंडीसी वारंवार तू काय करीती ते केस, मनाचे ची करी तू मुंडन ज्या विषयांचा सोस.